असं मीडियामध्ये ऑपरेशन थंडर, आपले डायनॅमिक मुख्यमंत्री साहेब जिथून येतात की ड्रगमुक्त नागपूर अशी एक योजना आलेली होती आणि त्याचे रिझल्ट्स खूप चांगले आलेले आहे असं बऱ्याचशा मीडियामध्ये आलेलं होतं. तर अशा प्रकारची सर्वंकष योजना सरकारतर्फे सर्वत्र लागू करणार का, हा माझा एक प्रश्न आणि विषय आहे.
निश्चितपणे आपण सगळ्याच आता जे युनिट आहे आणि विशेषतः कमिशनरेट जे आहे या कमिशनरेटला हे सांगितलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या नावाने सगळ्यांनी आता आपापली योजना चालू केली आहे. ज्या योजनेचे दोन भाग आहेत. एक हे जे काही ड्रग्सचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर पूर्णपणे त्या ठिकाणी तोडून टाकणं किंवा ते डिसमॅन्टल करणं आणि दुसरं जाणीव जागृती करणं, अशा दोन्ही पद्धतीनं नागपूर आयुक्तांनी जो एक हे मोठा कार्यक्रम हातामध्ये घेतला त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे संशय म्हणजे ज्यांच्यावर संशय आहे त्यांच्यावर कारवाई करणे, इंटेलिजन्स बेस्ड कारवाई करणे, ठेले बिले हे जे काही आहे ज्या ठिकाणी शाळांजवळ विक्री होते त्याच्यावर कारवाई करणे आणि त्याच्यासोबत सगळ्या शाळांना इन्व्हॉल्व करून मुलांनी शपथा घ्यायच्या, मुलांमध्ये जाणीव जागृती करायची किंवा ड्रग्सचे काय दुष्परिणाम होतात ते दुष्परिणाम त्या ठिकाणी सांगायचे. असंच आता नवी मुंबईने सुरू केलेलं आहे, मुंबईने सुरू केलेलं आहे, वेगवेगळ्या ज्या काही आपल्या त्या ठिकाणी आहेत त्या संदर्भात ते केलेलं आहे. मला आता ही माहिती माझ्याकडे नीट नव्हती, आता माझ्याकडे ही माहिती आलेली आहे की माननीय विरोधी पक्षनेते आपण जे एनकॉड म्हटलेलं आहे त्या एनकॉडमध्ये ऑलरेडी हा जॉईंट टास्क फोर्सच आपण अपेक्षित केल्याप्रमाणे तयार झालेला आहे, जो ACS होमच्या अध्यक्षतेखाली असतो आणि त्याच्यामध्ये आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, एक्साईज आणि FDA असे सगळे लोक हे त्याच्या अंतर्गत आहे. त्यामुळे नव्याने तो तयार करण्याची आवश्यकता नाही आहे. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर मुंबईच्या गुन्हे शाखेने सांगली जिल्ह्यामध्ये MD drugs बनवणाऱ्या कारखान्यावर कारवाई केली आणि जवळपास 250 कोटी रुपयाचा मुद्देमाल हा त्या ठिकाणी जप्त केला. त्यावेळेस लक्षात आलं की परदेशातनं आरोपी तो ऑपरेट करत होते आणि त्याच्यामध्ये आता इंटरपोलचा उपयोग करून त्यांचा ठाव ठिकाणा शोधून 3 मुख्य आरोपीपैकी एका आरोपीला आतापर्यंत आपण इंटरपोलच्या मदतीने अटक केलेली आहे आणि 2 आरोपींना आयडेंटिफाय करून आता त्यांच्या विरुद्ध भारतामध्ये आणण्याकरता तिथे जी पिटिशन करावी लागते ती पिटिशन आपण केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही स्तराला जाऊन हे करण्याचा आपला प्रयत्न आहे. आता विशेषतः महाराष्ट्र सायबर विभागाने देखील, कारण आपल्याला माहिती आहे आता पूर्वीच्या काळामध्ये नायजेरियन वगैरे असे ड्रग पेडलर मोटरसायकलवरून वगैरे ड्रग विकायचे, आता ती परिस्थिती नाही आहे. आता ड्रग्सची मार्केट प्लेस ही इंटरनेट आहे, ही डार्क नेट आहे, ही इंस्टाग्राम आहे. इंस्टाग्रामच्या माध्यमातून मार्केट प्लेस क्लिअर करून इंस्टाग्रामवर DMवर त्या ठिकाणी ऑर्डर प्लेस होते आणि त्याच्यावरनं पेमेंट होतं आणि त्याच्या आधारावर ती विक्री होते. त्यामुळे त्याही संदर्भात एक विशेष मोहीम ही महाराष्ट्र सायबरने या ठिकाणी हातामध्ये घेतली आहे आणि विशेषतः डार्क नेटवर जवळपास 15 मार्केट प्लेसेस शोधून काढलेले आहेत, त्याच्या लिंक्स डिॲक्टिवेट केलेल्या आहेत आणि त्याचे जे मुख्य गुन्हेगार आहेत त्यांना अटक देखील आपण केलेली आहे. त्यामुळे चारीकडून म्हणजे जिथनं जिथनं ते विक्रीचा प्रयत्न करतायत त्या त्या ठिकाणी आपला प्रयत्न आहे की यांना सर्व पद्धतीनं आपल्याला कशी अटक करता येईल आणि त्या दृष्टीने हे काम चाललेलं आहे.
संजय केनेकर.